परिवर्तनाचे नायक डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलेली वचनपूर्ती आणि नवे संकल्प. नंदुरबार जिल्ह्याच्या माथ्यावर लागलेला मागासलेपणाचा काळा कलंक पुसवण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य वाहून घेतलं ते नाव म्हणजे नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार, महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित होय. नंदुरबार जिल्हा स्वतंत्र अस्तित्वात आल्यानंतर गेल्या 27 वर्षात त्यांच्या चौफेर विकासासाठी जे झपाटून कार्यरत राहिले आहेत ते म्हणजे डॉक्टर विजयकुमार गावित. आदिवासी भागातील गरीब, वंचित आणि दुर्लक्षित घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी झोकून दिलेले योगदान आजही जिल्ह्याच्या रचनेपासून ते प्रत्येक वस्तीपर्यंत जाणवतं. डॉक्टर गावित यांचं राजकारण हे केवळ खुर्चीसाठी नव्हे तर लोकांच्या उन्नतीसाठी असलेला जीवन ध्यास आहे. त्यांनी कार्यकाळात जल प्रकल्पांपासून शैक्षणिक संस्थांपर्यंत, रस्ते विकासापासून आरोग्य सेवांपर्यंत आणि आदिवासी कल्याणाच्या योजनापासून ते सांस्कृतिक पुनरुत्थानापर्यंत विविध स्तरांवर क्रांतिकारक निर्णय घेतले. नंदुरबार जिल्ह्याच्या विकासासाठी गावित परिवाराने काय केले असा प्रश्न करणारी टीका त्यांचे विरोधक नेहमीच करत असतात. त्या अनुषंगाने नव्या युवा पिढीला माहीत होण्यासाठी सांगणे आवश्यक आहे की गावित परिवारातील सदस्यांनी सत्तापद नुसते मिळवले नाही तर त्या माध्यमातून लोकांपर्यंत खरोखर खूप काही पोहोचवले. डॉक्टर विजयकुमार गावित यांचे स्वतःचे तर जिल्हा विकासात सर्वोच्च योगदान आहे. जे जे जाहीरपणे आश्वासन त्यांनी दिले ते ते पूर्णत्वास आणले. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी राजकारणात प्रथमच प्रवेश केला त्यावेळी केलेल्या पहिल्या भाषणात जाहीर आश्वासन दिले होते की सर्वप्रथम स्वतंत्र नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती करून दाखवेन. दुर्गम पाड्यांना आणि गावांना जोडणारे रस्ते, शेतीला समृद्ध करणारे सिंचन व्हावे म्हणून धरण बंधारे, कुपोषण संपुष्टात यावे म्हणून प्रभावी आरोग्य सेवा आणि रोजगार निर्मिती हे प्राधान्याने पूर्णत्वास आणीन असे त्या भाषणात म्हणाले होते. त्यातील शब्द आणि शब्द नंतरच्या 5-7 वर्षातच पूर्णत्वास येताना दिसला. त्यांची पत्नी डॉक्टर कुमुदिनी गावित, कन्या डॉक्टर हिनाताई गावित यांनी खासदार म्हणून तर डॉक्टर सुप्रिया गावित यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून बजावलेली कामगिरी जिल्ह्याचा विकास चौफेर करणारी ठरली. संसद रत्न डॉक्टर हिनाताई गावित यांच्यामुळे रेल्वेचे दुहेरीकरण, विविध नवीन रेल्वे गाड्या सुरू होणे, दुर्गम भागांपर्यंत रस्त्यांचे जाळे निर्माण होणे, बचत गटांच्या माध्यमातून रोजगार देणारे गृह उद्योग सुरू करणे, केंद्रीय अर्थ सहाय्य लागून महिला व युवकांना रोजगार मिळून ग्राम विकासाला चालना मिळणे या स्वरूपातील मोठे विकास कार्य पुढे सरकले. तर डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यामुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शालेय इमारत बांधकामाचा तसेच शालेय डिजिटलायझेशनचा, शाळा मुख्याध्यापकांच्या कायम नियुक्तीचा, सायकल आणि तत्सम शैक्षणिक साहित्य मुलींना मिळवून देण्याचा मार्ग प्रशस्त बनला आणि आणखी निराळे विकास कार्य घडू शकले. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलेले अभिवचनपूर्ती आणि पुढील भविष्यात करावयाच्या कार्याचे संकल्प या अनुषंगाने केलेल्या कार्याचे दाखले मांडताना निश्चित सांगता येईल की नंदुरबार हा स्वतंत्र जिल्हा अस्तित्वात आणला व दुर्गम आदिवासींना प्रशासकीय न्याय दिला. सर्व शासकीय विभागांची प्रमुख शासकीय प्रशासक कार्यालय स्थापन केली. दुर्गम भागांपर्यंत सत्ते विकास करून दळणवळण गतिमान केले. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना पाड्या पाड्यात पोहोचवल्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजुरी मिळवून इमारत उभारण्याचा प्रारंभ केला. प्रशस्त जिल्हा रुग्णालय व्हावे म्हणून आधुनिक यंत्र सामुग्री उपलब्ध केली. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रांची संख्या वाढ करत उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिली. राज्यभरात 3750 कोटींच्या आश्रमशाळा, वसतिगृहांच्या 120 इमारती उभारण्याला मान्यता देत प्रारंभ केला. शेतीसाठी सौर पंप, विहिरी, बियाणे आणि खते योजनांच्या माध्यमातून मिळवून दिले. तसेच रस्ते विकासाची जर गोष्ट केली तर बिरसा मुंडा रस्ते ते जोड योजनेतून लहान गावपाड्यांना 1300 कोटी रुपयांच्या रस्ते मंजुरी दिली. ठक्कर बाप्पा योजनेतून विविध गावांना सुमारे 200 कोटीहून अधिक खर्चाची कॉन्क्रिटीकरण, पेवर ब्लॉक आणि रस्ते बांधणीची कामे केली. सुमारे 400 कोटी रुपयांचा निधी देऊन अतिदुर्गम आदिवासी वाड्यापाड्यांमध्ये स्वातंत्र्यानंतर प्रथमच वीज पोहोचवली. अस्तंबा शिखर परिसरात तसेच सावऱ्या दिगर या दुर्गम भागात 50 कोटी रुपये खर्चाच्या रस्ते पूल कामांचा प्रारंभ केला. शेती व सिंचन विकासाची जर गोष्ट केली तर प्रकाशा, सारंगखेडा बॅरेजसह कोरडी, सुसरी, दरा व अन्य प्रकल्पांना निधी देऊन शेतीपूरक विकास घडवला. तापी बुराई प्रकल्पासाठी जवळपास 800 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. 5517.34 कोटी रुपये खर्चीच्या नर्मदा तापी योजनेला गती दिली. गुजरातच्या उकाई धरणातील 5 TMC पाणी नंदुरबार तालुक्यातना सिंचन योजनेद्वारे आणण्याला मान्यता मिळवली. पीक विमा योजनेतून 60,000 शेतकऱ्यांना 76 कोटी रुपयांची भरपाई दिली. आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे नुकसान झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 1061 कोटी 67 लाख रुपये अनुदान मिळवून दिले. तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बळीराजा मोफत वीज योजनेतून 685 कोटी रुपयांची वीज बिल माफी मिळवून दिली. 12,000 शेतकऱ्यांना 24,000 गायीचे वाटप केले. तसेच शहर विकासाची जर गोष्ट केली तर नंदुरबार शहरातील पाणी प्रश्न सोडविण्यासाठी विरचक धरणाला निधी दिला. नंदुरबार शहरातील वाहतूक पत्र सोडवण्यासाठी उड्डाण पुलांना निधी दिले. छत्रपती नाट्य मंदिराच्या उभारणीसाठी निधी मिळवून दिला. शहादा व नंदुरबार येथील तालुका क्रीडा संकुलासाठी 26 कोटी 47 लाख रुपयांच्या प्रशासकीय मान्यता मिळवली. मराठा, ब्राह्मण, देसाई, जैन, कासार, कुणबी पाटील, तांबोळी, गवळी, बौद्ध, सुतार, शिंपी, बडगुजर, गुरव, गुजरन्हावी, सोनार अशा विविध समाजाच्या समाज भवन उभारणीला प्रत्येक 50 लाखांपासून 2 कोटी रुपयांचा निधी दिला. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य अंतर्गत 5 कोटी रुपये किमतीस प्रशासकीय मान्यता प्राप्त करून नंदुरबार तालुका क्रीडा संकुल येथे सर्व सुविधायुक्त स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारणीला सुरुवात केली. ही आहेत वैशिष्ट्ये. तळमजल्यावर 209 चौरस मिमी आकाराचा बॅडमिंटन हॉल, क्रीडांगण, मैदान सपाटीकरण, 100 मिमी धावपट्टी, कबड्डी मैदान, खो खो मैदान याचा समावेश आहे. पंतप्रधान आवास योजना असेल तर शबरी घरकुल योजना असो, रमाई घरकुल योजना असो किंवा ओबीसींची मोदी आवास योजना असो, या विविध योजनांचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ मिळवून दिला. 2016 ते 2025 या कालावधीत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यात 2,57,876 घरकुल मान्यता देण्यात आल्या. यापुढे जर करावयाच्या कामांची संकल्पनाची जर गोष्ट केली तर स्थलांतर रोखणे यासाठी रोजगार निर्मिती आणि शेतकरी बांधवांच्या बांधापर्यंत पाणी दिले. कृषीपूरक उद्योग गावागावात सुरू करणार, सूतगिरणीसारखे कृषी उत्पन्न आधारित प्रक्रिया प्रकल्प उभारणार. सर्व प्रकल्पांमधील मृत जलसाठा शेताच्या बांधापर्यंत आणण्यासाठी सर्व ती उपाययोजना करणार. नंदुरबार शहरालगतच्या विरचक धरण परिसरात निसर्गरम्य सुंदर असे पर्यटन स्थळ विकसित करणार. शेती विकासाला चालना देण्यासाठी तसेच कृषी मालाच्या बाजारपेठेसाठी जास्तीत जास्त ठिकाणी वेअर हाऊस बांधणार. जिल्हाभरात बांबू लागवडीवर भर देऊन शेत जमीन धारकांना पर्यायी उद्योग देणार. नदी जोड प्रकल्प पूर्णत्वास आणून सिंचन वाढवणार. बंद व आजारी पडलेले विविध प्रकल्प कार्यान्वित करण्यात येईल. नंदुरबारसाठी विमानतळ करणार.